जय महाराष्ट्र.
800ला गेलं ना.
आज आपण सतीश उर्फ आबा देशमुख यांच्या शेतामध्ये पाणी बघत आहोत.
लक्ष्मी. कोणती कोणती किती म्हणलं अमाऊंट?
सुदर्शन देशमुख सोबत आहेत आपल्या, कैलास लवते अवधूत इलेक्ट्रिकलचे ओनर आणि
आकाश लवटे.
आपल्यासोबत आहे. आज लाईव्ह पॉईंट आहे चालू आपला. जापान टेक्नॉलॉजी बिग जिओ या मशीनने देत आहोत आपण. बघू शकता आपण कसं मशीन फिरत आहे.
काय म्हणले?
लाईव्ह आपण सुदर्शन देशमुख, आबा देशमुख यांच्या शेतामध्ये लाईव्ह पॉईंट चालू आहे. बघू शकता रात्रीचे 3 वाजले आहेत. लाईव्ह आहे सगळं चालू. पाणी लागण्याचे चान्स. ड्राय झोन एरिया होता, पूर्ण पूर्ण ड्राय झोन. आसपासचे सगळ्या शेतकऱ्याचं म्हणणं होतं की हा बोर फेल जाईल, पण hindavi group Panadi आणि Japan technology big Jio detector या मशीनच्या सहाय्याने आपण तो पॉईंट सक्सेस करून दाखवला आहे.
करून टाकलं.
आणि ह्या पॉईंटला 4 ते 5 इंची पाणी लागलेलं आहे. आपण बोर पॉईंट सक्सेस होजेपर्यंत जागेवरच थांबून होतो आणि आमच्यासोबत कैलास लवटे, आकाश लवटे, लक्ष्मण हरनाळे हे सगळेजण <coughs> सोबत रात्री होते.
इंडियन पोस्ट.
हां, हे सगळं आपण लाईव्ह बघताय. लाईव्ह झालं होतं सगळं. बघू शकता किती प्रेशरने पाणी बाहेर येत आहे. <coughs> आपल्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर स्माईल खूप गरजेचे आहे. जापान टेक्नॉलॉजी बिग जिओ डिटेक्टरने दिलेला पॉईंट आहे. बघू शकता आपण पाण्याचं प्रेशर. हे ऑपरेटर आहेत गाडीचे आणि hindavi group भूजल तज्ज्ञ बबलू तरवडे पाटील हे साईडला थांबलेले आहेत. रात्री 3:30 वाजलेले आहेत आणि पाण्याचं प्रेशर बघू शकता आपण. लाईव्ह बोर पॉईंट चालू आहे. एरियामध्ये सगळे बोर फेल आहेत आणि हाच एक बोर सक्सेस झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये इथे सगळं काही हिरवं होईल.
आपण हा 600 650 तर इथं गेलं.
बघा पाणी किती आहे हे बघू शकता आपण.
50 फूट, 30 फूट घातलं वरी आपण.
4 ते 5 इंची पाणी लागलेलं आहे.
ते नाही, फक्त मोटर काढून म्हणजे बोरिंग 650 गेलं, 630 गेला वरतीच फूट एक्स्ट्रा.
फुल पाणी ड्राय झोन एरियामध्ये. सगळ्यांच्या सहकार्याने व पॉझिटिव्ह एनर्जीने हा पॉईंट सक्सेस झालेला आहे. जपान टेक्नॉलॉजी आणि पानाडी सुदर्शन देशमुख, आकाश लवटे आणि आबा व्हिडिओ करत असताना बघू शकता आपण. हां, इंद्रायणी बोरवेल यांनी, हां, राजभाऊ हे बोरचे ओनर सहकार्य केल्याबद्दल त्यांचे पण मनापासून.